राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 2 दिवस आता आपला दौरा मुंबईला होता. मग तिथलं वातावरण म्हणजे राणीचा बाग, गेट ऑफ इंडिया, हे सगळं मी आज दोन व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. चला मित्रांनो, आता आलो आहे घरी निघून. आपल्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का तुम्ही मुंबईला आलेत हे जर आम्हाला माहीत असता तर आम्ही पण आलो असतो तुम्हाला भेटाय. पण मग आता काही मित्रांचं मोबाईल नंबर आपल्याकडे नाही येते आणि कसं आहे, घाईत आलो आणि घाईत गेलो. तसंच एक सरांनी कमेंट केली होती मला का तुम्ही टी शर्ट आणि जीन्स पॅन्टवर एक व्हिडिओ बनवा मुंबईला. तर मित्रांनो, तेवढी काही वेळ भेटली नाही आपल्याला, फक्त आपलं व्हिडिओ बनवलं आणि आपला काही प्रवास येताना रात्री झाला. असो, तर नक्कीच पुढच्या वेळेस आपल्या सगळ्यांनी मी कळविलंच. आता आपल्या आलो आहे गावाला निघून. तर मित्रांनो, आता भरपूर कडक असा उन्हाळा आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ना गावाकडं ज्या कामं चालली जातात ना, त्या म्हणजे विशेषतः अशी का आमच्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांची कामं राहतात त्या कशी, तर ह्या टायमाला कुरड्या, वडं, पापड अशी कामं घरच्या घरी केली जातात. म्हणजे ऊन राहत्या वाळ्या ना, शेवाया, मग कोणी वेफर करताय, तर सगळा म्हणजे अशी कामं केली जातात ती उन्हाशी वाळतात मस्त. चला, आज आम्ही बसलो आहे मस्तपैकी. तर रामचा चॅनल दळायला घेतला आहे. आता तिला नेमका काय दळायला घेतला आहे हे मला माहिती आहे मित्रांनो, पण मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल काय आणि त्या कायसाठी. तर चला, आता आपण थेट जातोय रामदाच्या ऐकत तिला विचारतो आपण, ती इकडे बसले का ह्या काय घेतलाय दळायला तो काय.
नमस्कार भावा बहिणीनो, चला भरपूर ऊन आहे बाहेर आहे बी. आणि या उन्हाळ्यामध्ये नाही का आमच्या इकडं गावात अशी त्या वडं, पापड, कुरड्या, पापड्या अशी कामं चालत होती. शेतीची काही कामं नाही राहते सहसा आणि मग उन्हाळ्यातच ह्या केली जातात, कारण वाळ्या भरपूर ऊन राहत आहे. तर चला, आज मी आहे ना वड्याचा दळा घेतला आहे. तर हे गावठी हुळावलं ती, काळं हुळावलं ती, त्या याच्यात बी दोन प्रकार राहत होती. आम्ही याला हुळावळच म्हणतात, काही ठिकाणी कुळीत म्हणतात ती. तर हे शरीरासाठी आहे ना लय भारी राहत होती, चवीला सुद्धा लय मस्त राहत होती. त्याचा घुगऱ्या कडा जर प्याला तर लय भारी राहतात चवीला. चला, आता मी आहे ना हे मस्तपैकी 2 दिवस भिजत घातलं होतं. म्हणजे आपण मटकीला कसं भिजत घालतो, मोड येत होती, तसं मोड येऊन द्यायचं आणि मग वाळून मग कडक वाळलं का मग असं भरडायचं. हे पण मी आता एवढं भरडलं ती असं अर्धाला सगळंच करायचं म्हणजे. आणि मग नंतर डबल ते त्याची लय बरेच काय तर कामं राहतात ती, ते भरडायचं, पाखडायचं, हे म्हणजे हा एक नाही का कातडी ह्या काढून टाकायला लागत ती.
तर दोस्तांनो, आता रामदाच्या आईनं आपल्याला सांगितलंच का याचं म्हणजे दोन प्रकार राहतात ह्या कुळीदांचं, म्हणजे हे उडग्यांचं. आता हे एक काळं आणि एक तांबड्या कलरचं राहतं असं. तर मग आपल्या काळं होतं, ह्या काळ्यांचं सुद्धा भरपूर म्हणजे चविष्ट असं वडं होतं, ते डाळ होते, पिठला होत आहे, हे सगळं होत आहे. तर आता तिथं झालं ह्या जात्यामध्ये दळायचं काम. तर मग मित्रांनो, आता गावाकडे आहेत ना लय मोठमोठी जाते राहायची पहिली, म्हणजे दगडाची मोठमोठी अशी जाते राहायची. ह्या बारीक आहे, ह्या उचलून कुठेही नेता येत आहे आणि मग याच्यावर दळायचं काम चालू आहे. पण दळणाराचा पूर्ण व्यायाम होतो मित्रांनो, पूर्ण व्यायाम होतो. आता पहिल्या पहाटेला आमच्या माता भगिनी दळून गाणी गायची, ओव्या गायची. त्या गावचा त्या टायमाला तो पहाटेला गाव, त्याचं निसर्गरम्य वातावरण आणि ते वातावरण जेवढं भारी व्हायचं का चौकडं म्हणजे गाण्यांच्या अशा म्हणजे मस्त ओव्या ऐकायच्या, गाणी कोण लग्नाची म्हणायचा कोण काय, तर अशी गाणे तर आपल्याला नाही येते त्या. हा ती जुनी पिढी होती, आपण नव्या पिढीतली माणसं आहेत. तर आता रामदाची आई जायचं जायचं ना मग
हा, मी दळते. एखादा अभंग म्हणा ना मस्त पैकी.
अभंग. तर मित्रांनो, आता रामदाची आई दळील आणि मी एक छोटासा ती दळत असताना अभंग म्हणतो, म्हणजे तिलाही टाईमपास होईल आणि ह्या जातेच्या सुरामध्ये. चला मित्रांनो, एक छोटासा अभंग मी आपल्यासाठी त्या रामदाची आई दळील आणि मी अभंग म्हणतो. तर दोस्तांनो, मलाही काय अभंग एवढं म्हणजे येते नाही ती, म्हणजे एवढं पूर्ण मळ पाठ नाही ती, पण मग आता आता ह्या जातीच्याच तालो आपण जो अभंग म्हणणार आहे तो तुकाराम महाराजांचा. आणि आपल्याला काही लग्नाची गाणी येते नाही आणि कुठल्याही म्हणजे पहिल्या ज्या आमच्या माता भगिनी ओव्या म्हणायची, लग्नाची गाणी ते आपल्याला येत नाही. आपण त्या जुनी माणसं, आपण नव्या युगातली माणसं आहेत. चला आता रामदाची आई दळते, मी एक छोटासा अभंग आपल्या मनोरंजनासाठी सादर करतोय. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंगा, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंगा. गोरोबाची मडके घडली कबीराचे सेले विणले, गोरोबाची मडके घडली कबीराचे सेले विणले, मुक्त देवकीला केले फोडून तुरुंग, मुक्त देवकीला केले फोडोनी तुरुंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंगा. तुका म्हणे आम्हासाठी काही नको जग जेठी, तुका म्हणे आम्हासाठी काही नको जग जेठी. भक्त पुंडलिकासाठी उभा चंद्रभागे, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंगा. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंगा. दोस्तांनो, आता गेलेत ते दिवस, राहिल्यात फक्त आठवणी. जातेवरच्या ओव्या, जातेवरची गाणी ऐकायला येत नाही आता. आणि हे जाते पण आता फार म्हणजे अशी दुर्मिळ होत चालल्यात, ह्या पण आता जास्त राहिली नाही आणि दळीतच नाही कोणी जास्त, फक्त गावाकडं अजूनपर्यंत ही संस्कृती आहे. आणि हे जे जात्यात दळतो ना आपण, हे धान्यसुद्धा आता दुर्मिळ आहेत. आता हे काळं हुळगं म्हणजे काळं कुळीथ मी आपल्याला दाखवलं की अतिशय आयुर्वेदिक. पहिली याच्या घुगऱ्या घालून खायची, डोकं दुखायला लागला तर मुतखड्यासाठी चालायचं, याचा रसा पिणे, अशा पद्धतीने ह्या बरीचशी दुर्मिळ धान्यसुद्धा आता झाले त्या. आणि जात्यावरचं दळण, जात्यावरच्या ओव्या, गाणी. आणि चला दोस्तांनो, आता हे चालाय वड्यांसाठी दळायचं काम. आणि मित्रांनो, ती डाळ आहे ना, पूर्ण जातीवर अशी भरडून घेतली होती. मग आता ही जी क्रिया आहे, सुपाटात घालून अशी, याला काय म्हणतात ती?
वैचून घेणे.
वैचून.
हा, त्याच्यात जे सगळे हुळाहुळ राहतात का नाही, ते असं मागं राहत होते.
आणि आणि त्या कातडी?
वडं काळ होती नाही बुवा. त्या कातडी या पाकडून घेतल्या ना आधी.
आधी पाकडून घेतल्या का?
आणि मग नंतर या वैचून गेला आता.
तर मित्रांनो, आधी पाकडून घेतलं ती. मग ह्या बा, ह्या काळी टलफरा ह्या साईडला केली आणि <coughs> वैचून घ्यायचं काम म्हणजे म्हणजे संगीन हुळगं गेलं राहतात ना, ते साईडला राहतात ते. आणि बऱ्याच मित्रांनी वाटलं असेल का आता ही डाळ आहे ना, आता हुळगं काळे आहेत म्हणजे ही डाळ पण काळी होईल, पण नाही मित्रांनो, ही पहा, ही काळी नाही होत, ही अशी तांबडी राहते पहा. त्याच्यावर काळी टलफर राहते ना, त्याच्यामुळे ते काळेपणा राहतो त्याला. आणि मग आता हे काय करायचं पुन्हा, ही डाळ
आता डबल दळायला लागतील, थोडा बारीक करायचा.
आता ही डाळ आहे ना मित्रांनो, पुन्हा एकदा पुन्हा बारीक करायची. म्हणजे हिची जी क्रिया केली जाते ना, आता ती भिजत घालून वाळवणे, त्यानंतर जात्यात भरडून घेणे, अशी मग पाखडून घेणे, मग त्याच्यावर हे वैचणे आणि मग नंतर ही डाळ पुन्हा बारीक करून तिच्यामध्ये मग ती पीठ करून आणि मग ती पण लय पूर्ण चिकन नाही करायला लागत ना.
नाही नाही.
तर आता ह्या डाळ पुन्हा ही डाळ जात्यामध्ये पीठ करून घ्यायचा आता आणि मग वडं घालायचं. तर मग मित्रांनो, आता सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला हे डाळ भरडून घेतली का नाही, ती आम्ही दाखवली आपल्याला. आणि मग त्यानंतर ती सुपाना पाखरून वैचून घेतली, तिच्यातली टरफाला बाजूला केली, काळी काळी टरफाला. आणि त्यानंतर ती तांबूस कलरची डाळ म्हणजे स्वच्छ अशी झाली. आणि मग ती पुन्हा एकदा म्हणजे ह्या जात्यात दळून घ्यायची. आता आता तिचा थोडासा बारीक पीठ करायचं आहे बा, या अशा पद्धतीनं. हे बा, हे पीठ बारीक पीठ करायचं, म्हणजे लय चिकनही नाही करायचा, कारण गिरणीमध्ये जर नेला ना मित्रांनो तर मग ते लय चिकन होतं आहे, मग ते वडं नाही चांगलं होती. मग ह्या जात्यातच एकदम भारी होतं हे. तर मग अशा पद्धतीनं हे आजचा ह्या वड्यांसाठी किती मेहनत राहते ना, ही पण आम्ही दाखवली की कशी कशी कृती करतात याची, या हुडग्यांवर कशी कशी प्रक्रिया केली जाते. आणि मी आपल्यासाठी काही छोटासा अभंग म्हणलो, मोडका तोडका एक दोन कडव्यांमध्ये. चला आता ही डाळ दळायला बराच टाईम लागणार, कारण डाळ दळायला दळायला ना मित्रांनो जरा जड जातं आता, भरडायला एवढा जड जात नाही. एक एक आता आधी त्याला झोपायला झोका देता देता दळायचं काम चालू आहे. तसं मी आहे झोका द्यायला इथं. या गावाकडं अशी कामं चालतात मित्रांनो. हे पहा, तर पहा आता आपला थोडासा दळून झाला आहे, थोडासा बाकी आहे दळायचा, ते उद्याच्याला ठेवला आहे. आणि मग आपण सध्या सहज संध्याकाळी खायापुरतं आपण हे वड करणार आहे ताजं ताजं, म्हणजे असंच करतात ती. तर आता हे पीठ घेतलं एका ताटामध्ये आपण, आणि इकडे काय टाकलं मीठ ना, आणि पाणी आणि थोडा मीठ टाकलं आहे.
मीठ
आता त्याच्यामध्ये काय काय टाकायचं ना ते पण आपल्याला दाखवतो आम्ही. काय हळद ना, तर थोडीशी एक बारीकसा प्लास्टिकचा चमच्यावरून हळद, लाल तिखट, मीठ आणि हळद एवढंच ना.
हा, लसूण ठेसून टाकी त्यात.
पण सध्या पुरता करू आता आपण हे, नंतर त्याला करू आपण नाही का. तर लसूण ठेचून टाकी मित्रांनो. आणि याच्यामध्ये ना मेथी म्हणजे कोथिंबीर, कोथिंबीर जरी बारीक चिरून आणि वाळून टाकली ना तरी जमते. तर सध्या आपण चालू चालू आता हे वडं बनवणार आहे संध्याकाळी खायला पुरतं आपल्याला. हे पहा, आता हे पीठ असं चांगलं मळून घ्यायचं पाणी टाकून, जास्त पातळ पण नाही करायचा. तर ही कशी कृती आहे ना ही पातळ मित्रांनो, हे पहा, हे पहा, ह्या अशा पद्धतीने ही कृती. हे पहा, चांगला असा मळून घ्यायचा.
आणि पीठ एकदम थोरबाट आहे आपला, जास्त काही चिकन नाही, जात्यात दळलेले आहे. तर मग आता पीठ आपला कालवला आहे, असा मुटका करून घ्यायचा आहे पा, एकदम असा मुटका करून घ्यायचा. आणि या सूप आहे, याच्यामध्ये काही खाली ठेवती नाही, हे असा सूप आणि असंच वाळत घालायचं आहे हे बा. आणि ते बरोबर अंगठ्यानं हे बारीक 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 आपल्या आकारानुसार करून घ्यायचं वडं. हे बा, हात काढ, हे बा, हे असं वडं बारीक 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 आकाराचं हे वडं तयार करून घ्यायचं आणि मस्त वाळत घालायचं. आता उन्हाळ्याच्या जाम आहे, वाळून जातात मस्तपैकी. आणि जास्त जर हे वाळवलं नाही ना मित्रांनो, ओलं ठेवलं ना तर ते आंबायची शक्यता राहते. हे बा, असं आमच्या गावाकडे हे वडं घातलं जातं. हे संध्याकाळच्याला आपल्याला <coughs> कालवणाला आता आपण तयार करू राहिलो आहे. आणि आपल्या मित्रांनी पण दाखवलं किती म्हणजे किती मेहनत आहे या वड्यांसाठी, दळेपासून तर मग हे वडे घालेपर्यंत. असं बाकीचं आपण नंतर करणार आहेत.
तर मित्रांनो, हा एक दुपारच्या वेळेस छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.